नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण गावरान काळ्या वाटाण्याची एकदम चमचमीत अशी उसळ बनवणार आहोत. काळ्या वाटाण्याची आज आपण एकदम चमचमीत झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत. चला तर आता सुरुवात करूयात रेसिपीला. तर इथे मी हा एक वाटी वाटाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातला होता. त्यानंतर हा कुकरला मी तीन शिट तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे त्याच्या. यामध्ये शिजवताना मीठ व हळद ॲड केली होती मी. त्याने हा जो काळा वाटाणा आहे तो आतपर्यंत चांगल्या प्रकारे शिजतो व त्याला एक छान असा फ्लेवर येतो. तर काळ्या वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी सर्वात आधी आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे व एक मोठा चमचा धने. आता सुरुवातीला आपल्याला हे छान असं लो टू मीडियम फ्लेमवरच एक साधारण एक ते दोन मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. याने त्याला आपण जी उसळ बनवणार आहोत त्याला एकदम छान असा सुवास येतो, एकदम छान फ्लेवर येतो. आता हे साधारण एक दोन मिनटं छान असं भाजून घेतल्यानंतर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल ॲड करूयात. तेल हे छान असं गरम झालं की आता यामध्ये आपण इथे मी हे तीन छोट्या आकाराचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत ते ॲड करूयात. हेही आपण छान असे दोन मिनटं गोल्डन कलर असतोपर्यंत आपण हा जो कांदा आहे तो छान असा भाजून घेणार आहोत. कांदा हा भाजून घेतल्यानंतर यामध्ये आता एक छोटी अर्धी वाटी इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत तेही आपण यामध्ये ॲड करूयात. हे साधारण हे दोन्ही जिन्नस आपण एक ते दोन मिनटं मीडियम फ्लेमवर भाजून घेणार आहोत. आता यामध्ये भाजून घेतल्यानंतर आपण जे सुरुवातीला धने व जिरे भाजून घेतलेले आहेत तेही आपण यामध्ये ॲड करूयात. आता हे सर्व साधारण एकच मिनटं आपण पुन्हा एकदा भाजून घेणार आहोत. आता गॅस बंद करूयात. आता हे सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे जे सर्व आपण भाजून घेतलेले जिन्नस आहेत हे आपण पूर्णपणे थंड होऊन देणार आहोत. तर आता हे सर्व आपण पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर आता याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये हे सर्व आपण ॲड करूयात. हे सर्व काढून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ॲड करणार आहोत. तुम्ही यामध्ये आल्याचे कापही ॲड करू शकता. आता यामध्ये इथे मी ही देठासकटच कोथिंबीर घेतलेली आहे, तीही आपण यामध्ये ॲड करूयात.
यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करून मिक्सर चालू बंद करून हे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. एकदमही याची फाईन पेस्ट बनवायची नाहीये. तर तुम्ही ते बघू शकता, आपल्याला काळ्या वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी आपलं हे जे वाटण आहे ते एकदम तयार आहे. चला तर आता आपण याची भाजी बनवून घेऊयात. तर इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये अर्धी वाटी तेल ॲड केलेलं आहे. तेल हे छान असं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी ॲड करूयात. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते ॲड करूयात. इथे फ्लेम हा मीडियम ठेवलेला आहे. मीडियम फ्लेमवरच आपण हे जे वाटण आहे हे साधारण एक दोन ते तीन मिनटं छान असं परतवून घेणार आहोत. हाय फ्लेम अजिबात ठेवायचा नाही आहे, नाहीतर याचे जे छोटे छोटे कण असतात ते अंगावर उडू शकतात. छान असं परतवून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण काही सुके मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी हा एक चमचा घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तो ॲड करूयात. यामध्ये आता आपण एक मोठा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा इथे मी हा गरम मसाला घेतलेला आहे व चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण यामध्ये ॲड करूयात. हे छान असं मिक्स करून घेऊयात. तर लक्षात ठेवा, मसाले ॲड करताना साधारण गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले जळू शकतात. आता आपण हे सर्व मसाले तेल सुटोस्तोपर्यंत म्हणजेच एक साधारण एक ते दोन मिनटं आपण हे छान असं परतून घेऊयात. तुम्ही याला बघू शकता, याला एकदम छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे शिजून घेतलेले काळे वाटाणे आहेत ते ॲड करूयात. इथे फ्लेम हा मीडियमच ठेवलेला आहे. आता हे एकदम मिक्स करून घेऊयात. आता हे जे काळे वाटाणे आहेत याची आपण उसळ भाजी बनवणार आहोत. ही जास्त वेळ शिजवायची गरज नाही. आता हे एकदा छान असं मिक्स करून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून आपण हे साधारण एक तीन ते चार मिनिटंच याची एक वाफ काढून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटंच आपण हे शिजवून घेणार आहोत. तर साधारण एक तीन ते चार मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूयात. वा, तुम्ही ते बघू शकता, एकदम छान तर्रीवालं गावरान काळ्या वाटाण्याची उसळ एकदम तयार आहे. एकदम मिक्स करून घेऊयात. किती मस्त झाली आहे तुम्ही इथे बघू शकता. अगदी पटकन बनते ही काळ्या वाटाण्याची उसळ भाजी. भाकरीबरोबर तर अप्रतिमच लागते. तुम्ही दोन भाकरी जास्त खाल इतकी अप्रतिम बनते ही काळ्या वाटाण्याची भाजी. एकदा मिक्स करून घेऊयात. चला तर आता आपण ही सर्व करूयात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा घरीही नक्की ट्राय करून बघा गावरान काळ्या वाटाण्याची उसळ व कशी झाली ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.